वंदे वंदे. आज आटपाडी नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीनंतर नगराध्यक्ष आणि जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्या सर्वांचा पदग्रहण सोहळा आज अत्यंत दिमाखामध्ये पार पडतोय. लोकशाहीमध्ये निवडणुका आणि निवडणुका म्हटलं की मतदान हे अत्यंत पवित्र कार्य लोकशाहीमध्ये मानलं जातं आणि अशा मतदानातून निवडून आलेल्या, कारण जेव्हा संविधान तयार केलं जात होतं तेव्हा या देशातल्या काही प्रस्थापित लोकांचं म्हणणं असं होतं की मतदानाचा अधिकार फक्त तुम्ही भांडवलदारांना द्या, मतदानाचा अधिकार तुम्ही मोठ्या लोकांना द्या, या देशातल्या सरसकट लोकांना मतदानाचा अधिकार देऊ नका. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे मुठभर लोकांचं म्हणणं नाकारलं आणि त्यांनी या देशातल्या झोपडीत राहणाऱ्या आणि या देशातल्या सर्वात श्रीमंत महलात राहणाऱ्या सुद्धा व्यक्तीला एकाच मतदानाचा अधिकार दिला. असं हे पवित्र मतदानाचं दान आटपाडी शहरातील मायबाप जनतेने 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष अशा 18 जणांच्या पदरामध्ये घातलं आणि त्या सर्वांना या नगरपंचायतमध्ये बसण्याचा, या आटपाडी शहराच्या विकासाचा निर्णय घेण्याचा पवित्र मान दिला आणि म्हणून त्या सर्वांचा आज सत्कार या आटपाडीच्या ऐतिहासिक भूमीमध्ये ठेवलेला आहे. आणि त्या निमित्तानं उपस्थित जतचे नगराध्यक्ष माननीय डॉक्टर आरळी साहेब, ज्यांना नगराध्यक्ष म्हणून आटपाडी शहरातील मायबाप जनतेने निवडलं ते UT Jadhav sir, आपल्या सर्वांचे भाजपाचे तरुण तडफदार युवा नेते माननीय जय देशमुख, माननीय ब्रह्मानंद पडळकर सेठ, माननीय व्यासपीठावरती उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष माननीय राजू खरात साहेब, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय दादासाहेब हुबाले, व्यासपीठावरती दोन महत्वाची माणसं उपस्थित आहेत की ज्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मागच्या 15 दिवसामध्ये ज्यांना म्हणत होते की त्याचं काय अस्तित्व आहे आणि आता त्याला म्हणतायत तुझ्या पाया पडतो, आमचं अस्तित्व काहीतरी वाचव. म्हणजे निसर्गामध्ये प्रचंड ताकद असते, असं स्वतःचं अस्तित्व ज्यांनी सिद्ध केलं ते माननीय अनिल सेठ पाटील. दुसरे पाटील व्यासपीठावरती उपस्थित आहेत माननीय मनोज दादा पाटील, माननीय नम्रताताई माळी, शुभांगीताई गवंड, रोहितदादा जगताप, जयवंतभाऊ माने, नाथाभाऊ लांडगे, माननीय सुनीताताई काळेबाग, रेखाताई आयवळे, माननीय पूजाताई जाधव, अक्काताई मरगळे, विनायक काका पाटील यांनी निवडणूक लढवली, त्यांना यश आलं नाही, तर मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे आमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत, माननीय ऋषी भैया देशमुख, माननीय डॉक्टर जयंत पाटील, माननीय राधिकाताई दौंडे, माननीय ललिताताई जाधव, माननीय महेशदादा देशमुख, माननीय पैलवान अजितदादा जाधव आणि मनीषाताई पाटील या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या आपल्या अनिल सेठच्या सौभाग्यवती आहेत संध्याताई पाटील आणि पंढरपूर तीर्थक्षेत्र आघाडीच्या माननीय मीनाक्षीताई पाटील या सर्व उमेदवारांचं, निवडून आलेल्या नगरसेवक नगराध्यक्षांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. व्यासपीठावरती आपले सीओ साहेब पण आहेत, बाकीचे सगळे मंडळी आहेत. मी आता जास्तीचा वेळ घेत नाही. आता तुम्हाला परत बोटिंग मिटिंग करायचं आहे आणि तुम्ही सगळेजण मतदानाच्या दिवशी सभेला प्रयत्न करून लोक आणावी लागतात. आज अत्यंत उत्स्फूर्तपणे तुम्ही सगळेजण आलाय, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकार मित्रांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता सर्वांची भाषणं तुम्ही ऐकलेली आहेत. माननीय अमरसिंह बापू देशमुख यांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढलो, अत्यंत चांगल्या ताकदीनं लढलो. आपले विरोधक पण चांगल्या ताकदीनं निवडणूक लढले आणि निसर्ग काय असतोय हे आटपाडीच्या निवडणुकीमध्ये लक्षात येत आहे. नगराध्यक्षाने 7 नगरसेवक भाजपाचे, बहुमत नाही. 8 नगरसेवक शिवसेनेचे, उपनगराध्यक्ष होता येत नाही. अनिल शेठची एकच सीट, 2 नाही. मनोज दादाच्या तीर्थक्षेत्र आघाडीची भारत तात्याची एकच सीट, दुसरी नाही. दोघं मिळून गेले तर बदल होतोय, तसं होऊ दिलं नाही. एकटा गेला मेळ लागत नाही. तिकडं 8 आहेत, उपनगराध्यक्ष होत नाही. आमचा नगराध्यक्ष आलाय, उपनगराध्यक्ष करता येत नाही. म्हणजे निसर्गामध्ये इतकी ताकद आहे, लोकांच्या मतामध्ये इतकी ताकद आहे, तुम्ही कुठं सुद्धा जायचं नाही, तुम्हाला एकमेकाच्या हातात हात घातल्याशिवाय पर्याय नाही, असं हे आटपाडीकर लोकांनी करून दिलंय. अनिल शेठ आमच्यापासून लांब पळालं, पण आटपाडीकरांनी आमच्या जवळ आणलं. तुम्ही नाही आला, आटपाडीकरांनी आणलं, तुम्हाला निवडून आणलं. आम्हाला एक माणूस कमी आहे, ए बाबा अनिल शेठ तुम्हाला पाहिजे. मनोज दादा तर आमचे एवढे संबंध आहेत, पण त्यांना भारत तात्यांचे वगैरे आमचे चांगले संबंध आहेत. हे सगळं नैसर्गिक आहे. आपण करतो करतो म्हणलं तरी होत नाही. मायबाप जनता ही सुप्रीम आहे. मायबाप जनतेच्या पुढे कुणीच जाऊ शकत नाही आणि ते या सगळ्या आटपाडीच्या निकालातून सिद्ध होत आहे. आणि त्यामुळे विरोधकांनाही माझं आव्हान आहे, चला झालेलं झालं, आज तुम्ही खरं तर UT Jadhav sir म्हटले यायला पाहिजे. हे पदग्रहण सोहळा आहे, हे काय राजकीय सोहळा नाही आहे, हा टीका टिप्पणीचा सोहळा नाही आहे, हे एक आनंदाचा सोहळा आहे. आपल्या आटपाडीच्या इतिहासातली पहिली निवडणूक आहे, इतिहासामध्ये नोंद होणारी निवडणूक आहे. इथून पुढे अनेक नगराध्यक्ष होतील, अनेक नगरसेवक होतील, अनेक उपनगराध्यक्ष होतील, परंतु हा पहिला मान आपल्या या सगळ्या 17 नगरसेवकांना मिळाला आहे. तर माझ्याकडून, भाजपाकडून नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना खूप खूप शुभेच्छा आहेत की तुम्ही या शहरासाठी खूप चांगलं काम करा, कुठेही कसली अडचण येऊ देऊ नका. कुणावरती सत्ता आहे म्हणून अन्याय करायचा नाही, परंतु जो मागा अन्याय सीओ साहेबांच्या नेतृत्वात झालाय तो सुद्धा अन्याय दूर करण्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेला आहे. आणि त्यामुळे सीओ साहेबांना मी परवा फोनवर विनंती केली आहे, ज्या काही चुका केल्या त्या तुम्हालाच माहित आहेत, त्या चुका तुम्ही दुरुस्त करा. इथल्या लोकांच्या वरती कुणावरती अन्याय होऊ देऊ नका. एखादा मोठा बकरा असेल कुणी, त्याच्यात तुम्ही काही जरा फाळकूट घातलं तरी चालतंय, पण गरीबाच्या घरावरती कुणी काही गडबड करू नका, अशी विनंती मी त्यांनाही केलेली आहे. आणि हजारे साहेब पण तरुण आहेत, खरं तर त्यांना पण हे माहित नव्हतं की असं काहीतरी आटपाडीमध्ये घडल, त्यांना सुद्धा या शहराचा अंदाज नव्हता आणि त्यामुळे ते सुद्धा बुचकळ्यात पडले, अरे हे कसं काय झालंय, आता हे कसं करायचं. त्यामुळे आता झालेलं झालं हजारे साहेब, आता इथून पुढे आपल्या शहरासाठी तुम्ही तिकडे पण संबंध ठेवा, आमचं काय म्हणणं नाही, पण आता सगळ्या शहरातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन, एकत्रित घेऊन या शहराचा संपूर्ण कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मग आज इथं का कार्यक्रम घेतलाय, तर जोपर्यंत पर्यटन वाढत नाही आपल्या दुष्काळी पट्ट्यातल्या भागामध्ये तोपर्यंत बदल होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही जतमध्ये डॉक्टर साहेबांनी मी एक प्लान तयार केला की जतला लोक आली पाहिजेत, आणि म्हणून प्राणी संग्रहालयाचा एक प्रस्ताव आम्ही मागच्या 6 महिन्यामध्ये दिला. ते कुणा डोक्यात पण नाही की असं काहीतरी करायला पाहिजे. 100 एकर जमीन आम्हाला सिटीमध्ये मिळाली फॉरेस्टची, आणि म्हणून एक 100 कोटी रुपयाचा, 106 कोटी रुपयाचा प्राणी संग्रहालयाचा आराखडा आम्ही प्रेझेंट केला सरकारकडं. सरकारनं तो आमचा आराखडा मान्य केला, आता तो केंद्र सरकारकडे जातोय. आणि अनिल शेठ जयदादा पुढच्या 3 महिन्यामध्ये आम्हाला केंद्र सरकारची पण मंजुरी मिळते. 106 कोटीचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत 100 एकरामध्ये आम्ही आता नव्यानं तयार करतोय. मग आता म्हटलं जतला प्राणी संग्रहालय दिलंय तर आटपाडीला काहीतरी केलं पाहिजे. असं तळ्यात मळ्यात तळ्यात राहून चालत नाही. जतकरांनी मला विधानसभेत पाठवलंय आणि आटपाडीकरांनी विधानसभेत जाण्यासाठीच पूर्व मशागत सगळी तयार केलेली आहे. आणि त्यामुळं आम्ही असं ठरवलं की आपल्या विरोधी मित्रांनी पण काहीतरी 2-3 कोटी रुपये इथं धरलेत असं आम्हाला पत्रकार मित्रांनी सांगितलं, तर त्यांचंही आम्हाला याबाबत स्वागत आहे, त्याबद्दल आमचं कुठलंच दुमत नाही. परंतु इथं आम्ही एक चांगला आराखडा तयार करतोय आणि त्याची सुरुवात तुमच्या सगळ्यांचं पदग्रहण इथं व्हावं, तुमचा इथं सत्काराचा कार्यक्रम व्हावा आणि त्याची सुरुवात व्हावी आणि म्हणून एक चांगला तो 50-60 कोटीपासून पुढे 100 कोटीपर्यंतचा आराखडा असा एक आम्ही या परिसराच्या डेव्हलपमेंटसाठी तयार करतोय. आणि तो नुसता तयार करणार नाही तर पुढच्या 4-5 महिन्याच्या आतमध्ये तो आराखडा तयार करून तो सादर करून तो मंत्रालयापर्यंत घेऊन त्याची मंजुरी घेण्यासाठी आमचे नगराध्यक्ष आणि आमची सगळी टीम काम करेल आणि त्याचं बॅकबोन म्हणून मी आणि अमरसिंह बापू देशमुख आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. हा आमचा या कार्यक्रमाचा पहिला हेतू आहे. आज इकडे कुणी येत नाही. तुम्ही बघितलं मागं ते आपला एक कोण पाहुणा आला, तो सुद्धा इथं पाण्यात कुठंतरी दुरुस्त काहीतरी करायला गेला, त्याचा घात झाला. आपण ते पेपरला बघितलं होतं, युट्यूबवरती सगळ्या बातम्या आल्या होत्या. तर हा आपला एवढा मोठा परिसर आपल्याला मिळालाय. शुक्रघोडा आपला आहे, त्याचं सुशोभीकरण करण्याची आवश्यकता आहे. पंकजाताईंना आम्ही त्यासाठीच कार्यक्रमाला आवर्जून आमंत्रित केलं होतं. गंधर्व नदी जत आणि शुकओढा आपला आटपाडीचा, आणि ह्याच्यासाठीचा मोठा निधी हा पर्यावरण विभागाकडून मिळू शकतो आणि त्याचा एक चांगला आराखडा माननीय सीओ साहेब तुम्ही तयार करावा आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव सादर करावा. नगर विकासकडून तर पैसे येत राहतील, परंतु वेगवेगळ्या मार्गाकडून निधी हा आपल्या आटपाडी शहराला कसा मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आपण सगळेजण करूया. कुठलीही अडचण आपल्या आटपाडीत येणार नाही. चुकीच्या पद्धतीचा जो तुम्ही आराखडा तयार केलाय तो आराखडा कसल्याही परिस्थितीमध्ये बदलायचा आहे. कुठल्याही एकाच व्यक्तीवरती 9-9 एकर तुम्ही एका कुठंतरी शेतामध्ये तुम्ही आरक्षण टाकता, अनिल शेठच्या तिथं तुम्ही आरक्षण टाकता, मनोज दादाच्या तिथं मोकळ्या जागेवर पार्किंगची जागा टाकता, जय दादाच्या तिथं 2.5-3 एकरात रस्ते घालता. आता तुम्ही तर जरा मजबूत लोक आहात, पण सामान्य लोकांनी काय करायचं? म्हणून सर्व समावेशक, ना आमचा ना तुमचा, जे शहराला गरजेचं आहे आणि जिथं एखादं आरक्षण पडलं तर त्या व्यक्तीवरती अन्याय होणार नाही अशा पद्धतीचा चांगला आराखडा हे आपल्या टीमनी करावा आणि तो आराखडा अनिल सेठ आणि मनोज दादाशिवाय होणे नाही. त्यामुळे तुम्ही दोघं व्यवस्थित विचार करा की तुम्ही असला तरच तो आराखडा होऊ शकतो, नाही तर नुसता वाद, नुसतं काही या गावात होणार नाही. आपल्याला वादाचं राजकारण करायचं नाही, आपल्याला टीका टिप्पणीचं राजकारण करायचं नाही. आणि आता आपले निवडणूक झालेली आहे, त्यामुळे 2029ला आता विधानसभा लागणार आहे, लोकसभा. तोपर्यंत आता आटपाडी शहरात तर कुठली निवडणूक नाही. आणि आता ही 2026ला आपण पदग्रहण करतोय. आता ते 5 वर्षानंतर म्हणजे 30च्या एंडला आणि 31च्या जानेवारी महिन्यात दुसरी निवडणूक होईल. तोपर्यंत कुणाचं काय वाद असायचं कारण नाही. आणि विरोध पार्टीतल्या लोकांना पण माझी विनंती आहे की तुमचंही अभिनंदन आहे, तुम्ही 8 लोक निवडून आलेला आहात तर तुमची आम्हाला मदत लागणार आहे. जरी मदत नाही केली तर काम आता होणारच आहे, पण तरी सुद्धा तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील व्हा. आटपाडीचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या प्रक्रियेत सामील व्हा. ईर्ष्या करणं, जय पराजय तर सगळ्या गोष्टीमध्ये होत राहतो, तर त्या अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता त्या गोष्टीमध्ये न पडता आटपाडी पूर्ण कशी बदलेल आणि आटपाडीतल्या लोकांना सुविधा कशा तयार होतील या दृष्टिकोनातून आपण सगळे एकत्रितपणे काम करू. प्रशासनाला बरोबर घेऊ, कारण आता 2-4 वर्षाचा गॅप आहे मोठा आणि त्यामुळं तिथं सगळं तुम्ही सगळं तपासलं पाहिजे नेमकी काय अडचण आहे. सीओ साहेब एकदम तरुण आहेत, तुम्ही आहेत आणि आपले नगरसेवक पण सगळे तरुण निवडून आलेले आहेत. समोरच्या पार्टीतले पण असतील किंवा आपले पण असतील, अत्यंत यंग तरुण मुलं किंवा आपल्या भगिनी मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आहेत. तर चांगल्या दृष्टिकोनातून या शहराच्या बाबतीमध्ये मोठं काम आपल्याकडून होऊ शकतं. तर त्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत, खूप खूप सदिच्छा आहेत. आटपाडीकरांनी आम्हाला जय देशमुख साहेबांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांचा एकदम धामधुमीचा लग्नाचा काळ असताना आणि त्यांच्याविषयी माझी काही एवढी त्यांची ओळख नव्हती, परंतु आता त्यांनी या निवडणुकीमध्ये मी बघितलं, मी बापूसाहेब आणि अण्णांनी हर्षवर्धन देशमुख साहेबांची ओळख होती, पण यांचं आमचं इतके संबंध नव्हते, परंतु ते पण या निवडणुकीमध्ये खूप राबले. निवडणुकीमध्ये लोकांच्या मध्ये जाणं, लोकांशी भेटणं आणि लग्नाच्या नंतर परत लगेच या निवडणुकीमध्ये सक्रिय झालेले आहेत. अमरसिंह बापू देशमुख साहेब यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगलं लक्ष दिलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष यांनी कळस चढवण्याचं मोठं काम नगराध्यक्ष म्हणून केलेलं आहे. आता जाग्यावर ठाम राहावा, इकडे तिकडे करू नका, गडबड काही करू नका. UT Jadhav sir आहेत, आता नगरपालिकेला फंड खूप असतो, तुमचं कामं सांगा, लोकांची कामं करून घ्या. आता जिल्हा परिषद पंचायत फंड नसतो, इकडे ह्या गड्यांच्याकडेच फंड आहे, त्यामुळे ह्यांना चिटकून राहावा. आम्ही तुमचा मान सन्मान करू. आता तुम्ही नगराध्यक्ष म्हणून कळस चढवण्याचं काम केलेलं आहे, परंतु आता उपनगराध्यक्षाचा कळस चढवण्याचं काम ते आता झालेलं नाही. ते काम आता अनिल सेठ आहेत, मनोज दादा आहेत, या दोघांच्या हातामध्ये आहे. तर त्यांनी ते काम करावं, बापूसाहेबांशी चर्चा करावी, बसावं, बोलावं. आता काय सगळे आपण मागं पुढे सरून सगळेजण आपण या शहराच्या दृष्टिकोनातून काम करा. तुम्हाला मी एवढाच विश्वास देतो की तुमचा विश्वासघात होणार नाही, तुम्हाला वाटणार नाही की अरे आम्ही यांचा कशाला सपोर्ट केला, असा पश्चाताप तुम्हाला पुढच्या 5 वर्षात वाटणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यामध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आणि त्यामुळे प्रत्येकाला मान, प्रत्येकाला सन्मान. आटपाडी शहरातली जनता अत्यंत हुशार निघाली हो. असा रिझल्ट देणं हे सुद्धा काय येड्या गबाड्या लोकांचं काम नाही आहे. त्याला इकडे निवडून देते, सलग 5 पडले, सलग 5 पडल्यानंतर करणार काय? आमचं गडी घरीच निघाले होते सगळे. तर वस्तुस्थिती आहे ना, सगळे घरी निघाले, डॉल्बी वाजायला लागली, परत ते डॉल्बी तिकडे गेले ना, आमच्याच घरी त्या डॉल्बी समोर नाचायला, भाडं त्यांनी दिलं, नाचायला आले. हे लोकांच्यामुळे घडतंय, हे शक्य नाही. ओव्हर कॉन्फिडन्स लोक काय असतात, आम्ही तर कॉन्फिडन्स अजिबात ठेवत नाही.
अजिबात मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 20,000 लीड होतो, तरी मला फोन आले, मी म्हणले काही फटाकड्या वाजवू नका, डॉल्बी आणू नका, ही लोकांची निवडणूक आहे. कारण धुळेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं होतं, धुळेमध्ये भाजपचा खासदार 1,94,000 मतांनी पुढे होता. किती? 1,94,000 मतांनी उमेदवार पुढे होता आणि एकच विधानसभा मोजायची राहिली होती मालेगाव, आणि एक विधानसभा मोजली, 1,94,000चं लीड तुटलं आणि 5,000 पुढचा माणूस निवडून आला. त्यामुळे कोणी आव आमच्या जत तर वेगळं झालं. ते सामवाल्याने रिझल्ट दिला काहीतरी आदल्या दिवशी टीव्हीला, ते एक तास फटाकडेच उडवत होतं घरावर, एक तास फटाकड्या, घराला लाइटिंग लावली. म्हणजे असं. मग डॉक्टर साहेब आमचे निवांत आहेत. डॉक्टर साहेब म्हणजे काय नाही, त्यांनी सगळं एवढ्या निवडणुका ते लढलेत, ते प्रभारी म्हणून प्रत्येक आमदाराच्या निवडणुकीमध्ये होते आणि मग त्यांना अंदाज होता शहराचा, ते एकदम निवांत होते. पण आम्ही काय ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नव्हतो. डॉक्टर साहेबांसारखा एक निष्कलंक माणूस जत शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून मिळाला आहे, खूप मोठा माणूस आहे. सांगलीचं सिनर्जी हॉस्पिटल तुम्ही बघितलं असेल, सांगली मिरजमध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल कोणाचं आहे? ते डॉक्टर आरडी साहेबांचं आहे. जतमध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल कोणाचं आहे? ते डॉक्टर आरडी साहेबांचं आहे. जतमध्ये BMS medical college करणारे डॉक्टर आरडी साहेब आहेत, नर्सिंगचं कॉलेज करणारे आरडी साहेब आहेत, फार्मसीचं कॉलेज करणारे आरडी साहेब आहेत. म्हणजे एका सामान्य कुटुंबातला, अंकलगी म्हणून त्याचं गाव खाली आहे, 70-80% कन्नड बोलणारी लोक आहेत. एका सामान्य कुटुंबातला मुलगा मेरिटवरती MBBS सोलापूरच्या गव्हर्नमेंट कॉलेजला शिकतो आणि स्वतःचं एक साम्राज्य तयार करतो. आणि राजकारणाचा छंद म्हणजे त्यांचे सासरे भाजपाचे आमदार होते, तानवडे साहेब म्हणून, आणि आपल्या अण्णासाहेब डांगे साहेबांच्या मुलाच्या लग्नाला येताना त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि विद्यमान आमदार त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यांची मुलगी डॉक्टर साहेबांना दिली आहे आणि त्यामुळे गोपीनाथ मुंडे साहेबांचे आणि डॉक्टर साहेबांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते. आपले मुख्यमंत्री महोदय आणि त्यांचे पण खूप चांगले संबंध आहेत आणि आमच्या दोघांची खास मैत्री आहे. आम्ही काही राजकारणी म्हणून नाही, ते त्यांचा राजकारणावरती बोलले, आता राजकारणावरती आमचा विश्वास नाही आणि मग लोक फसवतात. तर आमच्या दोघांचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे आणि हे आमच्या दोघांचं बॉन्डिंग जत तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं आमच्या दोघांचं रिलेशन आहे. मी आमदार व्हावं अशी डॉक्टर साहेबांची खूप इच्छा होती. आणखी दोन त्यांचं साथीदार गडी इथं आहेत. मला आमदार करायसाठी रात्रंदिवस मला सारखं तुम्ही जतला आलं पाहिजे, जतला आलं पाहिजे, जतला आलं पाहिजे. आणि डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही जतमधनं उभा राहा. त्यांनी साहेबांना मेसेज टाकला की इथं गोपीचंदला उभा केलं पाहिजे. परिस्थिती खूप तिची वाईट होती, तिथं सगळं वातावरण आमचं उलट होतं, पण ते आमच्या सोबत राहिले. मला देवाभाऊनी उमेदवारी दिली आणि खरं सांगू, या वेळेस जर मी आमदार झालो नसतो तर राजकारण करणं सुद्धा मुश्किल झालं असतं. त्यामुळे जतच्या लोकांचं प्रचंड माझ्यावरती उपकार आहेत की जे मी आयुष्यभर विसरू शकत नाही. इतका मोठा सन्मान मला जतच्या लोकांनी दिलाय आणि म्हणून जतचा संपूर्ण कायापालट करण्यासाठी गोपीचंद पडळकर जीवाचं रान करणार आहे आणि जतचा कायापालट होताना आटपाडीचा सुद्धा कायापालट झाला पाहिजे, यासाठी आपण सगळेजण काम करायचं आहे, सगळेजण. आणि त्यामुळं आता हे आपण काम हातात घेतोय. त्याच्याबरोबर आता राजेवाडीच्या तलावाच्या तिथं जलसंपदा खात्याची जमीन आहे मोठी आणि मीटिंगमध्ये तो सगळा विषय घेतलाय, त्याचे मिनिट्स तयार झालेले आहेत की राजेवाडी तलावाला लगत असणारी जलसंपदा खात्याची जी जमीन आहे त्यामध्ये जलसंपदा खातं, पर्यटन विभाग आणि सांगली जिल्हा नियोजन या तिघांनी मिळून एक प्रकल्प करायचा आणि तो प्रकल्प 3 जिल्ह्याच्या सेंटरवर आहे. इकडं सातारा, इकडं सोलापूर, इकडं सांगली, असं ठिकाण कुठंच नसेल, असं ठिकाण राजेवाडीचं तलाव आहे. त्यामुळं हे एक पर्यटन केंद्र आणि राजेवाडीचं पर्यटन दुसरं केंद्र, ही दोन केंद्र आपल्याला आटपाडी तालुक्यामध्ये डेव्हलप करायचे आहेत आणि त्यासाठी आपण पूर्ण शक्तीनं काम करू. सीओ साहेबांना विनंती आहे, जो आराखडा तुम्ही गटारीचा तयार केलाय ड्रेनेजचा, तो आराखडा आमच्या सगळ्या टीमला दाखवा. त्यात कुठली वस्ती राहिली का, त्यामध्ये कुठलं घर राहिलंय का, ते सगळं बघा. पाणी पुरवठ्याची स्कीम आहे, त्यामध्ये प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी गेलं पाहिजे, त्यामध्ये कुठलं पार्टिशन झालंय का हे बघा. सगळ्या लोकांना आपल्या नगरपालिके पंचायतची जबाबदारी आहे, ते सगळे व्यवस्थितपणे आराखडे आमच्या सगळ्या नवीन टीमला दाखवा. आमची सगळी एज्युकेटेड लोक आहेत, नक्की त्यामध्ये काही बदल करायचे असतील तर ते सूचना देतील. आणि नगराध्यक्ष साहेब, आपण सगळी टीम देवाभाऊंच्या भेटीला जायचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांना पण आम्ही भेटणार आहे. नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे. असं कुणी समजायचं कारण नाही की एकनाथ शिंदे साहेबांची आमची काही ओळखच नाही. आमचं त्यांचं खूप चांगला संबंध आहे, मुख्यमंत्री महोदयांचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे. तर मुख्यमंत्री महोदयांचं विशेष लक्ष आपल्या आटपाडीकडे आहे, जतकडे आहे. तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला ज्या अपेक्षा आहेत की आटपाडी शहराच्यासाठी, तर तशा पद्धतीचा निधी हा माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये नक्की आपण आणू. त्यामध्ये कुठली कसली अडचण येणार नाही. आणि त्यामुळे ज्या भावनेनं तुम्ही या सगळ्या लोकांना निवडून दिलंय त्या भावना तुमच्या आम्ही व्यवस्थितपणे तशा पद्धतीनं कसं त्याच्यातनं उतराई होता येईल अशा पद्धतीचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांच्या वार्डात तर आम्ही निधी चांगल्या पद्धतीनं देऊ. आमच्या विरोधी पक्षात आता ज्यांना नगर विकास खाता आहे त्यांना पण निधी मिळेल, त्यांचे आमदार साहेब पण इथं आहेत, त्यांना वेगळा निधी मिळेल, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु नगराध्यक्ष आणि सत्ताधारी म्हणून त्यांच्यावरती कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी आमच्या सगळ्या टीमने घ्यावी अशी एक विनंती करतो. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज UT Jadhav सरांच्या सौभाग्यवतींचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता UT सरांच्या सौभाग्यवतींचा जीव भांड्यात पडला असेल, कारण नोकरी जायचं म्हटल्यानंतर त्यांच्या डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं. कारण त्या जेव्हा UT sir मला म्हटले की अहो ती बायकोला जरा समजून सांगायला लागते, लईच रडते. म्हणून काय झालं, तर मी राजीनामा देणार. म्हणून कशाला, तर ते नगराध्यक्ष पदाला. म्हणलं आज बरं, म्हणलं ठीक आहे, म्हणलं घेऊन या. तुम्ही सांगितलं मग ते काय टेन्शन नाही. UT Jadhav sir आणि मॅडम आल्या, आता त्यांच्या डोळ्यात धारा सुरू होत्या. आता म्हटलं सांगायचं काय, आम्ही म्हटलं बापूसाहेबांची मी अजून बोललो नाही, माझ्या मनात प्रश्न. म्हणलं ठीक आहे, काय काळजी करू नका, म्हटलं काही चिंता करू नका, UT Jadhav सरांना राजीनामा देऊ द्या, आम्ही व्यवस्थितपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. मग त्यांना कुठंतरी आधार आला. मी बापूसाहेबांना पहिल्यांदा म्हटलं की UT Jadhav sir आपले इच्छुक आहेत आणि त्यांना राजीनामा द्यावा लागेल. आपलं पक्क दोघांचं असलं तर त्यांना सांगू, नाही तर त्यांची नोकरी पण जायची आणि इकडं अध्यक्षपद पण जायचं. म्हणजे काय हरकत नाही. मग मी जाधव सरांना म्हटलं की तुम्ही बापूसाहेबांची भेट घ्या, त्यांच्याशी बोला. त्यांनी लगेच एका मिनिटात त्यांनी सिग्नल दिला. आणि ही पहिला राजीनामा असेल असा असेल जयदादा, सकाळी राजीनामा दिला आणि दुपारी मंजूर झालाय. मला वाटतं त्याचा रेकॉर्डच झाला असेल, असा राजीनामा मंजूर कुठं झाला नसेल. सीओ साहेब आपल्या जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद आणि आपल्या इथले गट शिक्षणाधिकारी आणि कोळपे सर तुमच्या सारखे पुढे पुढे होते. तर हे सगळ्या विषयामध्ये कोळपे सर आणि सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला लगेच सहकार्य केलं. नाहीतर आज राजीनामा उद्या अर्ज भरायचा आहे, तिथं राजीनामा असल्याशिवाय अर्ज स्वीकारला जात नाही. तर त्या जिल्हा परिषदनं पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. म्हणजे हे सगळं निसर्गानं जुळूनच आणलं अनिल शेठ, नाहीतर हे काय शक्य होतोय. 3 नंबरची पार्टी 1 नंबरला कशी काय येते? हे निसर्गाची साथ असल्याशिवाय हे होणं शक्य नाही. त्यामुळं तुम्हाला दिलेला हा जो विजय आहे तो अत्यंत नम्रपणे स्वीकारून, त्याचा उत्मात आम्ही करतच नाही, आपल्या कोणी केलाही नाही, परंतु अत्यंत नम्रपणे या शहरातल्या गरिबांची कामं कशी होतील. काही लोकांना घरं नाही, काही लोक 10 बाय 10च्या खोलीत राहत आहेत. सीओ साहेब त्यांच्यासाठी एखादी चांगली घरकुलाची स्कीम आपण त्यात वेळ दिला पाहिजे, एक माणूस नेमला पाहिजे त्या कामासाठी. पुढारी म्हणून आम्ही बोलतो आणि निघून जातो. आता मला इथं एक हजारभर लोक आहेत, यांच्याशी बोलून निघून गेलो, त्याचा पाठपुरावा मी सगळ्यांचा करू शकत नाही. आणि म्हणून घरकुलांच्यासाठी ज्यांना जागा आहे त्यांना घरं, ज्यांना जागा नाही त्यांना जागा आणि घर याचा एक आराखडा आपल्या नगरपंचायतीनं तयार केला पाहिजे. तर गरीब लोक आहेत, 10 बाय 10 प्रचाराला गेल्यानंतर आपण बघतोय आजोबा पण तिथं राहिला होता, वडील पण तिथं राहिलाय, ते पण मुलं तिथंच राहत आहेत, अंगण नाही, 4 फुटाचं बोळ आहे, तिथं शौचालयाची व्यवस्था आहे. अशी सगळी जी लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी स्कीम आपल्या नगरपालिकेनं करावी अशी तुम्हाला विनंती करतो. खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमचं सर्वांचं धन्यवाद. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलाय आणि एक तासभर थांबा, बोटिंग वगैरे आणलेलं आहे UT Jadhav सरांनी, यशवंत मेटकरीने, श्रावण पडळकर, चांगली टीम सगळे आलेले आहे. आणि हे काय पुढे करायचं आहे याचं एक चित्र जरा तुम्हाला या निमित्तानं दिसेल. परत एकदा सर्वांचा आभार, पत्रकार मित्रांचं विशेष आभार की त्यांचं UT Jadhav सरांवरती खूप प्रेम आहे. त्यांनी खूप चांगल्या बातम्या या सगळ्या निवडणुकीमध्ये लावल्या. म्हणजे आमची एखादी बातमी लागती पण UT सरांच्या 2 बातम्या लागतायत. त्याबद्दल तुमचं पत्रकार मित्रांचं मनापासून आभार. आणि माझ्याकडून तुम्हाला स्नेहभोजनाचं निमंत्रण आहे.
कधी तुम्ही सगळेजण या अशी तुम्हाला सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. पत्रकारांचं खूप चांगला पाठिंबा मिळाल्यामुळं आमचं एक चांगलं वातावरण शहरात होऊ शकलं. युट्यूब चॅनलवाले असतील किंवा आपले प्रिंट मीडियाचे पत्रकार मित्र असतील, आवर्जून सांगलीहून आलेले सगळे पत्रकार मित्र आहेत, यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला लोकांच्या समोर प्रेझेंट केलं. आणि आमचे उमेदवार एक शिक्षक आणि एक डॉक्टर, वेल एज्युकेटेड उमेदवार. मला वाटतंय एबीपी माझाने बातमी पण लावली होती, जतमध्ये डॉक्टर, आटपाडीमध्ये शिक्षक, हे दोघं पण निवडून आले आणि लोकांच्या पुढे एक चांगला विषय पुढे आला. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी परवा धन्यवाद द्यायला गेलो होतो की राज्यामध्ये 129 नगराध्यक्ष माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये निवडून आलेले आहेत आणि म्हणून त्यांना शुभेच्छा द्यायला गेलो. म्हणजे पहिलं आटपाडी आणि जतच्यासाठी अभिनंदन. मी म्हणलं त्यासाठी आलो नाही, म्हटलं ते आम्ही सगळेच येणार आहे तुम्हाला भेटायला, पण राज्यामध्ये एवढं घवघवीत शहर माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात आलंय तर त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पण जोरदार टाळ्या वाजवून माननीय देवाभाऊंचं मनापासून आभार व्यक्त करावं एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार सर.